हॅलो, तर आज मी तीर्थकला सोडायला जात असताना बसमध्ये जात होतो आम्ही. बसमध्ये खूप गर्दी होती आणि मग मी पुढच्याच दरवाजाने चढले आणि पुढेच असते दिव्यांगांसाठी राखीवची सीट, तर तिथे एक काका बसलेले होते आणि मग मी त्यांना उठवलं, त्यांना सांगितलं की काका जागा द्या. तर ते काका बोलले की इथे कुठे बसायला जागा आहे म्हणे. मग मी त्यांना खूप शांत भाषेतच सांगितलं की काका, ही सीट दिव्यांगांसाठी राखीव आहे. तरी ते काका उठायला तयार नाही. ते काका मला म्हणतात माझं पण वय आहे, मी पण ज्येष्ठ नागरिक आहे. मी त्यांना सांगितलं की तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात तर ज्येष्ठ नागरिकांसाठीची जी राखीव जागा आहे तुम्ही ती घ्या. तर सांगायचं मी त्यांना नंतर उठवलं, उठव म्हणजे मी उठवलं तरीही ते तयार नव्हतं उठायला. मग मी कंडक्टरला बोलवलं आणि त्यांना उठवलं. म्हणजे जर गाडीमध्ये दिव्यांग नाही आहे तर तुम्ही बसा, पण जर बसमध्ये दिव्यांग आहे आणि तरीही ते उभं आहे आणि तुम्ही बसलेले आहात त्यांच्या राखीव जागेवरती, तर हे चुकीचं आहे ना. तुम्ही काय करता नक्की कमेंटमध्ये सांगा.